मित्रांनो, आज bakasur अकलूज मैदानामध्ये तुम्हाला पळताना दिसणार. कोणत्या गटामध्ये पळणार, काय पळणार, मी तुम्हाला याच्यावरती सविस्तर माहिती देणार आहे. तर पळकर 100% फिक्स. सहकारी हर्षद केसरी भावे बैलगाड्या मैदान शर्यत शुक्रवार दिनांक 7/2/2025 रोजी आज अकलूजमध्ये bakasur गटमध्ये पळणार. तर तुम्हाला मी सांगतोय bakasurचा पेहरा कोणासोबत होणार, काय होणार, bakasur कोणासोबत पळणार, कसा पळणार, कोणत्या गटमध्ये पळणार, किती सेमी, कोणत्या गट क्रमांक तास क्रमांकामध्ये पळणार. तर चला तर तुम्हाला व्हिडिओ सांगतो. bakasurसोबत पाखऱ्या, बादल हे पळणार आहे. तर तुम्ही सर्वजण बघू शकतात. bakasur आज 1 क्रमांक आनंद का 2 क्रमांक का 3 क्रमांक, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आपला लाडका bakasur आज अकलूज मैदानामध्ये येणार आहे. तर त्या ज्यांना कोणाला आपलं bakasur fan असतील, त्यांना कोणाला bakasurला भेटायला जायचं असेल तर bakasurला बघू शकतात. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.